या 8 प्रसंगी अजिबात बोलू नका, शांत रहा. मग समजा तुम्ही जग जिंकलात. शांत किंवा मौन राहण्याचे खूप फायदे आणि नुकसान पण आहेत. तर काही असे प्रसंग असतात जिथे आपल्याला बोलणं हे फार गरजेचं असतं आणि काही प्रसंग असे असतात जिथे आपल्याला शांत राहणे किंवा मौन राहण्याची गरज असते. 1. जर कोणती व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तर तिथे तुम्ही शांत राहा आणि फक्त ऐकून घ्या. तिथे तुमचं मत व्यक्त करू नका, कारण आज जी व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत आहे तर उद्या कोण्या दुसऱ्या समोर तुमच्याबद्दल देखील वाईट बोलू शकते. 2. जिथे भांडण होत असेल आणि त्या भांडणांमध्ये तुमचा काही संबंध नसेल तिथे तुम्ही शांत राहिले पाहिजे, नाहीतर तुम्ही स्वतःला खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये टाकाल. 3. जर तुम्हाला एखाद्या प्रसंगाबद्दल किंवा विषयाबद्दल अर्धवट माहिती असेल तर तिथे तुम्ही शांत राहिलेले चांगलं असतं, कारण अर्धवट माहिती ही खूप घातक असते आणि त्याच्यामुळे तुम्ही चेष्टेचा विषय देखील बनू शकता किंवा तुम्ही कोणत्या प्रॉब्लेममध्ये सुद्धा पडू शकता. 4. जेव्हा तुम्ही रागात असाल तेव्हा काहीच बोलू नका. रागामध्ये तोंडावर कंट्रोल राहत नाही आणि अशा वेळी तुम्ही खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये पडू शकता. 5. जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नसतो तर अशा ठिकाणी बोलण्याने तुमची चेष्टा उडवली जाईल किंवा तुम्ही स्वतः मूर्ख सिद्ध व्हाल. 6. जर कोणी तुमच्यावर चिडेल किंवा तुमचा अपमान करेल त्यावेळेस तुमच्या तोंडामधून चुकीची गोष्ट निघू शकते, त्यामुळे अशा वेळेस शांत राहा, म्हणजे तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही. 7. तुम्हाला कधी असं वाटत असेल की एखादी व्यक्ती तुमच्या मनातील भावना, दुःख किंवा प्रॉब्लेम हे शब्दांमधून समजू शकत नाही तर अशा व्यक्तीच्या समोर देखील शांत राहा, कारण की अशा लोकांना तुमच्या भावना किंवा दुःखाबद्दल काहीच देणं घेणं नसतं. त्यामुळे अशा लोकांच्या समोर तुम्ही तुमच्या मनातली एखादी गोष्ट सांगून, एखादं सिक्रेट सांगून नंतर तुम्हाला पश्चाताप होईल. 8. जर कोणी स्वतःचं दुःख सांगत असेल तर अशा वेळेस सुद्धा शांत राहा, कारण ती व्यक्ती तिचं दुःख सांगून तिचं मन हलकं करत असते, त्यांना तुमचा कोणता सल्ला नको असतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.